तर आज म्हणजे तुम्ही बघू शकता घरात पसारा. पसारा म्हणजे तरी कमीच पसारा आहे हा. नंतर हे पूर्ण भरलेलं असतं घर.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता नवरात्री चालू आहे, त्यामुळे कंटिन्यू घरात आराधी वगैरे येतात, गाणे वगैरे म्हणतात. मग त्यामुळे खूप वेळ त्यातच चाललाय खरं तर. मग आणि आपण कसे म्हणजे म्हणतात ते आल्यावर पण खूप छान वाटतं खरं तर, घरात प्रसन्न वाटतं ते गाणे म्हणतात. मग आपण थोड्या वेळासाठी नाही, खूप वेळासाठी आज आमचा दिवस गेलाय, कारण की ऑलमोस्ट आपण हो यांनी व्हिडिओ पण काढले, कारण की त्यांनी खूप सुंदर गाणे म्हणत होते.
मी टाकणार आहे ते, त्यांचा काढलाय व्हिडिओ मी आराध्या.
आणि त्यानंतर पण अजून आले होते, पण त्यांचे गाणे आपण व्हिडिओ शूटिंगमध्ये नाही घेतले, पण ते पण खूप सुंदर गाणे म्हणतात.
तर हे आजचे एवढे ऑर्डर झालेत आपले डन.
तर हो, हे ऑर्डर आपले हे ऑर्डर डन झाले.
ही भिंत बघू शकता तुम्ही.
आणि आत्ता वाजले संध्याकाळचे चार आणि आम्ही अजून सुद्धा फराळाचं काहीच केलं नाही, बनवलं सुद्धा नाहीये, कारण की एवढा वेळ नसतो. तुम्ही विचार करा, आता तुम्ही म्हणता ना की आम्हाला रिप्लाय नाही भेटत, तर प्लीज तुम्ही ना दोन्ही आयडी वर मेसेज करा. आता फक्त व्हॉट्सअपलाच मेसेज करताय तुम्ही, म्हणजे इन्स्टाला बंदच करून टाकलं त्या आयडीवर मेसेज करणं.
<laughs> हा, आता व्हॉट्सअप.
तुम्ही कसं करताय, एकाला धरलं ना एकाला धरताय. माझं म्हणणं काय आहे की आम्ही दोघं हँडल करतोय, तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय गेले पाहिजे. त्यासाठी मी व्हॉट्सअप ओपन केलंय की मला सुद्धा मी वेगळे ऑर्डर घेणार.
हम्म.
आणि दीक्षा हेअर एक्सेसरीज वर पण मेसेज करा, दोन्हीकडे करा, जेणेकरून तुम्हाला दोन्हीकडून कुठूनही रिप्लाय मिळाला ना तिथं तुम्ही मेसेजवर त्यांच्याशी चॅट करा.
तर ह्याचा किस्सा बघूया आपण, ह्यांनी काय काय.
आणि आता आमचा आरुष आलाय चार वाजता आलाय.
हम्म हम्म, बोल काय आहे बाबा.
आता काय झालं सांग.
हम्म.
नर्सरीतला पोरगा होता आणि मला मारत होता.
आता म्हणलं एल के जीतला, आता म्हणलं तू नर्सरीतला.
नर्सरीतला. तर आमचा आरू शाळेमध्ये भांडणं करून आला आज.
भांडणं करून आलाय आणि कसं सांगतोय, बेल्ट कुठे बेल्ट, असं बेल्ट हातात घेऊन आलाय, आज मी शाळेत भांडणं करून आलाय, म्हणजे असं बोलतोय जसं की लय मोठा पराक्रम करून आलाय.
मी हम्म हम्म मा हं.
भांडणं करून आलाय. तर मी म्हणलं कुणाशी भांडणं झाले, तर एल के जीतला मुलगा आहे. तर मग मी म्हणलं अरे लय लहान मुलाशी भांडणं केले तू, काय भांडणं केलंय, तू मोठा आहेस, काय भांडणं झाले मला सांग आता.
<laughs> काय झालं?
काय झाले?
हम्म
हम्म
हा,
हम्म
पहिले त्यांनी मारलं म्हणून मी मारलं पट्टा काढून.
त्यांनी का मारलं तुला, त्यांनी का मारलं तुला, त्यांनी का मारलं, ऐका तरी, त्यांनी का मारलं तुला?
ए, पट्ट्या बिट्ट्याने एवढा मोठा झाला का तू? तुला असं मारन ना फादरला सांगायचं जाऊन. पण पट्ट्या बिट्ट्याने कोण मारतंय? हे म्हणतो मी पट्ट्याने मारलं.
पट्ट्यान नाही मारायचं.
हा, दगड होता त्याच्या हातात.
मग दगड होता, मग कशाला दगड होता त्याच्या हातात, त्यांनी तुला का मारायला गेला पहिले हे सांग मला. तू काय केलं का त्याला मग?
हे बघ, फेकायला गेला अजून मला लागलं.
अच्छा हा, मग मग हम्म
मग मम्मीने पट्टा काढला आणि सगळ्यांना बोलवलं मला.
हा म्हणजे चुकून लागला, चुकून लागला ना. हा मग पुढं काय झालं?
मग पुढे मी मारलं.
मग तू त्याला मारलं? छोटा होता बाळा तो, त्याला नाही हाणायचं होतं, तू चुकून लागला ना. त्याला म्हणायचं असं इथून पुढं नाही करायचं, तू मोठा होता ना. चुकून लागला तर वेगळी गोष्ट, मुद्दाम हाणला तर ठीक आहे, पण चुकून हाणल्यावरती तुने चुकून मारायला गेला आणि एखाद्या भलत्याला लागला आणि तुला त्याने बडवलं तर
भांडणं नाही करायचे शाळेमध्ये. तू शाळेमध्ये अभ्यास कर.
आणि पट्ट्यानी नाही मारायचं, पट्ट्यानी काय लागल्यावरती, त्या डोक्याला विकार लागल्यावरती.
हे असलं काय नाही करायचं ना. तुला असा मारन ना मी.
माझं लागला असता.
ए हिला सांग ना, पत्त्यानी मारतो यो.
अरे
बोल ना, तुला मारू का पट्ट्यानी?
आणि तू काय तू काय आणि हो डोळा बघा हिचा,
हिने बघा इथं हिचं चाललंय. बघितला का आरुष डोळा हिचा तू काल?
काय डोळा अवनी शेंबूड आले.
मम्मा माझं तोंडाला.
इकडे या. अहो डोळा खरंच हो, डोळा लाल झालाय
मग काल रात्री याला विचार की यांनी मुद्दाम तिला केलंय.
आरुष्य, डोळा लाल झालाय.
अगं
अगं काय अगं, तू नेहमी तिला मारत असतो.
तिला बोलत होतो नको करू नको करू, तरी पण गेली.
आता एकदा तिचं नाक सुजलेलं ना, तेव्हा पण ह्याच्या चुकीमुळे डोकं लागलं होतं. आणि आता हिचा डोळा लाल झालाय रावशी. डोळे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए बिचारी पोरगी रे.
पप्पा मी बनवणार आहे
तर ही असा पसारा करायला लागली, बघू शकता तुम्ही. असा राडा करते. म्हणजे मला ऑलरेडी एवढं काम असतं आणि त्यात सुद्धा हे राडा करून जातात. अजून मला आता फराळाचं बनवते आणि काहीतरी खाते मी. आम्ही आता दोघं पण फराळाचं.
मी पण फराळाचे बनवते.
नाही नाही, मी नाही खाणार आहे. आता मला बोलून दाखवली तुम्ही कसले. काय म्हणली काय म्हणली खादाडे आहेत.
असलं नाही बोलले मी, असं नाही बोलले.
नाही नाही, काय म्हणली तू? तो नाही नाही, ही काय काय म्हणली ही काय म्हणली माहितीये का? ही ही काय मला म्हणली माहितीये का?
उपासात भूक नाही लागत जास्त
उपासात भूक नाही लागत म्हणलं. हा ना, ती म्हणते तुम्ही तर खाता बाबा पोट भरून.
असं नाही म्हणलं. तुम्हाला लय भूक लागते असं म्हणलं.
हा मी म्हणलं हा ना.
तुम्ही खाता पोटभर असं नाही बोललं मी.
हा मग काय म्हणली तू?
तुम्ही तुम्हाला भूक लागती असं म्हणलं.
भूक लागणार ना, सकाळ धरणं माणसांनी काय नाही खाल्लं म्हणलं भूक लागणार.
मग सकाळ धरणं मी सुद्धा काहीच खाल्लं नाही, फक्त
कमाल हळू हळू.
मग तुम्हाला कस काय म्हणले तू असं?
चहा पिला. कारण की तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही येड्यावानी करता. म्हणजे नाही का असं त्या दिवशी मला कसं केलं तुम्ही, काय
अरे हळू हळू मार.
कसं केलं?
बनवलं हे, जे भेटलंय ना तेच खायचं असतं, असंच असतं उपासात.
असं नसतं काय पण. कसं तू खाते खिचडी?
आऊ.
तू आता हिला उपासात खिचडी आवडत नाही, हिचं डोकं दुखतं.
खाते की मी खिचडी, म्हणजे माझं डोकं.
मग ही काय पण बटाट्याची भाजी बनवून भाकरी, म्हणजे भाकरी ठीक होती, ठेचा बनवायला लावलं होतं, ठेचा ठीक होता, चटणी आणि भाकरी खाल्ली असती, भगरची भाकरी.
मग काल आम्ही काय खाल्लं माहिती तुम्हाला?
आणि काय खाल्लं?
काल आम्ही ते वरईचा वरईचा भात असतो ना, त्याच्या आमटी कुठली असती, त्या आमटीची बघा ना, त्या आमटीची भाजी पातळवाली भाकरी आणि भात आणि दही हे खाल्लं आम्ही.
चांगलं चांगलं खाऊन आली. हा चांगलं चांगलं खाऊन आले. काल बाहेर खायला गेली होती. हा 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 ना. मग मी काय खाल्लंय?
ऐका की हे खाल्लं आणि त्या दिवशी मी तेच बनवलं होतं, तुम्हाला आवडलं नाही.
मी काय खाल्लं मी काय खाल्लं? हा मला ते आवडतच नाही ते बघ.
आवडलं पण कसं नाही माहिती का, टेस्ट पण केलं ना, टेस्ट पण म्हणजे एक घास सुद्धा खाल्ला नाही, फक्त बघून म्हणले मला ही भाजी आवडत नाही, मी ना खाणार.
हा हा
ते नका खाऊ.
हा मग मोठ्या मोठ्याने बोलायला लागले, वरडून बोलायला लागले, काय पण आपटायला लागले.
आता तुम्हीच सांगा, मी नाही आपटलं, कळलं का?
हा
आता वरडून जर एखादा व्यक्ती म्हणलं हे मी खाणार नाही, तर जो अन्न बनवतो ना त्याला खराब वाटतं.
हा
म्हणजे अन्नाचं कधी पण
हा मग खाणार नाही मला आवडत. तुला आवड, मी एखादी वस्तू आणली तुला ती आवडली, तू काय म्हणशील? मला हे घालायची नाही.
मी असं नाही करत. मला एखादी गोष्ट तुम्ही कधी आणलं मला काय?
कसं नाही करत? राहू दे,
म्हणजे असं स्वतः न सांगता न सांगता काय बनवलं तुम्हाला?
आणलं नाही मी जर बनवलं काहीतरी. अगं सांगतो, उदाहरण देतोय.
नाही मला ऐकायचं काय बनवलं, न सांगता काय बनवलं मला पण ऐका, मला पण ऐकायचं न सांगता काय बनवलं.
अगं उद अरे उद कितीतरी वेळा काहीतरी केलंय मी तुझ्यासाठी, तू असं नाही बोलायचं.
काय नाही न सांगता मला आता वाटतच यांनी न सांगता बघू मला किती काय बनवून खाऊ घालतात.
हम्म. हम्म.
मम्मा
देईल मी एका दिवशी बनवून तुला खायला, कळलं का?
पप्पा चहा बनवू शकतात ना फक्त?
चहाचं काय करायचंय बाळा, जेवण महत्वाचं आहे.
<laughs> पप्पा चहा बनवू शकतात.
हाय ना आवनी?
हे हे हे.
हा एक्स घ्यायचा असतो बाबा.
टाकले. हम्म.
आवनी शिकणार ना माझी आवनी स्वयंपाक शिकणार पटकन.
नाही शिकणार ती,
शिकणार मी बघा आता.
नाही शिकणार ती. तिला काय नाही, ढगोळी नुसती अशीच कचरा करत असती, नुसती नुसती कचरा करती, उड्या मारती, बुटच घालती, लिस्टी बदलावती.
मम्मा मम्मा हे मोठं शेंगदाणा आहे. पप्पा आता बघा मी मोठी झालं,
शेंगदाणा दिसतोय का तुला?
हा काय पोलीस पण नाही बनवू शकत तू.
पोलीस झालं बनणार आहे बघा आता माझ्याकडे मोठी का
काय आहे तुझ्याकडं? काटे काठीने नसतं पोलीस बनत, अभ्यासाने पोलीस बनत असतो, माहितीये का?
काटी आहे काटी.
अभ्यासच करते ना मग मी.
मग मॅडमनी तुला त्या दिवशी वर सोडत का नव्हती शाळेत? नाही काय करते माहिती का? हिला जी बुक दिलेत ना स्कूलमध्ये, त्या जे अभ्यास दिला ते नाही करत, भलताच अभ्यास करते.
मम्मा मराठी मिसनी ना, आमच्या मराठी मिसनी ना एक्झाम घ्यायला आलती. मी तर बोललो माझं माझा मित्र आहे ना डोलच काले करून टाकले त्याचं, मारलं त्याला काहीच नव्हते.
का कुणी मारलं?
मराठी मिसनी
अच्छा
डोळे काले करून टाकले.
खरं बोलतोय खोटं बोलतोय?
काय पण बोलतय, काय पण बोलतय.
डोळा काळा केला ते.
हा हा
खरं मॅडम आमच्या मॅडम ना एक पोरगाची ना टकलं केलं, मग ना त्याचे डोलेच काळे झाले पूर्ण.
हम्म. <laughs> नाही, काय पण सांगायला लागले हे बोर बोर बोर.
तू पण आता वड चढून सांगायला लागली ना मॅडम वर कंप्लेंट करतील ना मॅडम वरती, मॅडमने असं आणलं.
मॅडमने हिचा टकला केलं होतं.
किती फेकते आवनी तू.
जाऊ दे, चला
बाय.
आमची आवनी लय फेकती खरं तर. बाय काय म्हणते तू?
चलो गाईज.
घंटी वाजवतो ऑनलाईन.
ड्रेस बघ कसं झालं ते, नाडी विडी बांधायची जरा. काय आवनी
द्या इथं बांधतो.
हिच्या डोक्यातला क्लिप बघा आजचा कसा अरे हा.
हे बघ माझा पप्पा.
हम्म, तर गाईज आता हे असं काम उरकायचेत आणि ऑर्डर पण घ्यायचेत आणि आता
करा मग कामात. आता एवढा व्लॉग शूट करतोय पण तरी पण असं वाटतं अरे ऑर्डर राहिला ऑर्डर राहिला, कारण की कसं होतं खूप सारे मेसेज येतात आणि मग ते मागं मागं पडत जातात, नवीन जे ऍड होतात त्यांना रिप्लाय दिला जातो, असं होतंय.
<laughs>
त्यामुळे आता मी सव्वा चार झाले,
हम्म
आता मी बनवते थोडंसं काहीतरी आपल्याला.
हम्म फिंगर चिप्स बनवते का?
संध्याकाळीच झाली समजा आता काय.
Finger chips
Finger chips.
तेलातलं तेलातलं नको आता, काय नाही खाल्लं आणि तेलातलं तळून खायचं.
हम्म, ठीक आहे, नको तर नको मग.
रात्री तर बनवणारच आहे ना साबुदाणा वडे.
होईल.
साबुदाणा वडे
हा, मग रात्री बी तेलातलं, आता पण तेलातलं त्रास होईल.
खालो खालो.
हम्म, ठीक आहे, चला, bye bye guys.
Bye bye guys.
bye Bye. तिकडं बाय असतो का मी.
Bye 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 bye.
Bye bye bye.
तुमच्यासाठी रोज व्हिडिओ काढून टाकतोय, कारण की पर्सनली कमेंट यायला लागलेत, पर्सनली मेसेज यायला लागलेत की बा दादा ब्लॉग टाक, आम्ही तुमचे जुने पहिलेचे व्हिडिओ बघतोय.
Bye.
तर ते असं मला राहवलं नाही, नाही का? त्यामुळे आता रोज काय का असं ना, काय पण असू दे, पण टाकणं गरजेचं आहे. तुम्ही बघा आणि तुम्हाला अजून काय वेगळं पाहायचं असेल ते पण सांगा. आता थोडेसे आपण करू उद्या, उद्याचा पण आम्ही एखादा ब्लॉग बनवू. उद्या आम्ही बाहेर चाललोय, उद्या आमचं काम बंद असेल अं, मला असं वाटतंय. आम्ही उद्या जेजुरीला चाललोय, तर तो पण व्हिडिओ.
Jejuri ये दंचिक दंचिक दंचिक.
मग आम्ही दोघं भांडण खेळू.
हा, मग दादा माझी दोस्ती करणार ना.
तर उद्या आमचं आम्ही काम बंद ठेवणार आहे, तर प्लीज थोडं समजून घ्या. उद्याचा दिवस काम बंद ठेवणार आहे.
आजच ऑर्डर द्या.
आजच ऑर्डर कोणाला असेल तर आजच ऑर्डर, पटापट ऑर्डर करा. चला, bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Good night. मी झोपायला चालले.
कशाला?
झोपायला.
बाय.
बाय.